आज आम्ही मी मनोजदादा आरक्षणासाठी मनोजदादासाठी पक्ष सोडायला तयार आहे.
हा बोल बच्चन आमदार म्हणून पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की आमदार प्रशांत बंब हा बोल बच्चन आमदार आहे. ते त्या देवेंद्र फडणवीसच्या उशाखालचं मांजूर झालेले ते सगळे मांजर. हा
सर्व समाज ही वाट पाहतोय मनोजदादाच्या आदेशाची. मनोजदादा जो निर्णय घेतील, जो काही निर्णय घेतील, पाडो म्हणले तर मुस्लिम, मराठा, दलित बांधव सर्व समाज अठरा पगड जाती इकडे बा, यांना कदर नाही अठरा पगड जाती यांना इकडे बा, सारे आम्ही तुम्हाला समाजाला धुळीच मिळून टाकू.
आम्ही आमचं बरोबर करू. आम्ही मनोज दादाला एक वेळेस त्यांच्या ते जे उमेदवार देतील त्यांना मतदान करू साहेब.
पूर्ण धुडके फडके पडलेले तिथं साड्यांच्या याची त्याची, म्हणजे हे नेमकं चाललंय काय? आणि जर अशीच परिस्थिती जर चालली तर थोड्या दिवसात तुम्ही आज एवढी मुलं एकत्र बघताय का याच्यात सगळ्या समाजाची दहा वर्षात इथं आहे ना तुम्हाला बघताय ना आठ ते पाच ते सात मुलं पाहायला भेटतील.
पण जर आपण पाहिलं तर सत्ताधारीमध्ये तीन पक्ष आहेत, फक्त फडणवीसांवर टीका का करतात?
हा, अहो सगळं काही फडणवीस, आता मी मला काय नाही, मी काय राजकीय ठीक आहे, मी एका प- पक्षाचा राजकीय पुढारी आहे तालुक्यात लेवलचा, पण यांना सगळ्यांना विचार आम्ही गावात आलो राजकीय राजकारण पक्ष धरतो का? आज आम्ही मी मनोजदादा आरक्षणासाठी मनोजदादासाठी पक्ष सोडायला तयार आहे.
कोणत्या पक्षाचे तुम्ही?
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अच्छा.
पण मनोजदादांना जर उमेदवार दिला तो ओबीसी जर दिला तर आम्ही पाच लाख खर्चून त्याचंच काम करणार ओबीसी उमेदवारांचं, आम्ही दुसऱ्यांचं काम नाही करणार ना. आणि O B C S T S C कोणत्या समाजात द्यावा, आमच्या मनात अजिबात तिरस्कार नाही,
कोणत्या समाजाचा, हा बरोबर आहे. OBC असो किंवा मुस्लिम असो किंवा हिंदू असो, कोणत्या समाजाचा असो, असं काही नाही.
म्हणजे जातीपातीचं काही जरांगे
जातीपातीचं
काहीच नाही.
पाटलांनी
काही नाही ते.
जातीपातीचं हे जे काही दोन टक्के लोक जे आहे का गावात ज्यांच्या डोक्यात राजकारण आहे, इतर अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी त्याचे ना अभ्यास करावा.
हे राजकारण हे फडणवीसने आणलंय.
दोन टक्के लोक अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना संपवायला चाललेले. आणि हे म्हणते नाही काका का भाजपने हे केलं आणि ते केलं, त्यांचा जन्म काँग्रेसच्या काळात झाला, आयुष्य काँग्रेसच्या काळात गेलं. मी त्यांची परिस्थिती या दहा वर्षात पाहिली भाजपची, ती मला याच्या पहिले तरी त्यांची परिस्थिती चांगली वाटत होती, त्या दहा वर्षात त्यांची परिस्थिती खालावलेली भाजपच्या काळा काळामध्ये.
सर्वप्रथम आमच्या मतदारसंघामध्ये ना आमदाराविषयी थोडक्यात सांगतो, कारण आमचा आमदार हा महाराष्ट्राने ओळखलेला आहे. हा बोल बच्चन आमदार म्हणून पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की आमदार प्रशांत बंब हा बोल बच्चन आमदार आहे. कुठल्याही प्रकारचे काम नाही, फक्त कागदोपत्री आणि आश्वासन देणारच फक्त आमदार या. यांनी कोणत्याच गोरगरिबाचे कोणतेच प्रश्न हाताळलेले नाहीये, कोणत्या शेतकऱ्याचे प्रश्न हाताळलेले नाहीये. फक्त यांचं सरकार आहे ना, हे फक्त लोकांवरती आता समजा तिरुपतीला पाठवते, तिकडे तिकडे पाठवते लोक फिरायला, काय गरज आहे फिरण्याची, एवढे देव देवधर्म का करण्याची काय गरज आहे आमदाराला? फक्त हा काय करतो, महिलाला जवळ करतो. या आमदारचं फक्त काम काय, महिलाला जवळ करण्याचं. बीजेपी सरकारचं पूर्ण आता लाडकी बहीण योजना देऊन दीड हजार रुपये यांनी त्या योजनेला दिलेले. माझा विरोध नाही, ती योजना केली चांगल्यासाठी केलेली योजनाची, त्याला गव्हर्नमेंट सरकारने ती निर्माण केलेली, याच्याविषयी माझा कुठल्याही प्रकारची दुमत नाही. परंतु ते जर ह्या आया बहिणीवर अत्याचार होत आहे, बदलापूरची घटना झाली, यावेळेस सरकार का दखल घेत नाही? सरकारने त्या बदलापूरच्या घटनेविषयी आरोपीला डायरेक्ट एन्काउंटर दाखवलं. अरे काय एन्काउंटर केलं तुम्ही त्याचं, कसं काय होऊ शकतं? त्याला त्याच्या मागं, त्या संस्थेमागं अनेक कित्येक लोकांचे हात होते, ते उघड झा उघड करायचे होते. त्या आरोपीला तिथपर्यंत जाऊन नाही दिलं, कोर्टापर्यंत जाऊन नाही दिलं. का नाही जाऊन दिलं? या सरकारचा याच्यामध्ये खूप मोठा हात आहे भरपूर.
पण एकीकडे
या, या सरकारने आतापर्यंत नुसतं आश्वासन दिले मराठा समाजाला, आरक्षण का देऊ शकत नाही? हा, या सरकारमध्ये सत्तेमध्ये मराठी उमेदवार नाही का? मराठी आमदार नाही का? या आमदाराला सुद्धा पाळलं पाहिजे मराठा समाजाने.
सगळ्यात जास्त
का? कारण हे विधानसभेमध्ये का प्रश्न मांडत नाही, का पार्लमेंटमध्ये बोलत नाही? हा, हे चुतेगिरीचे आमदार, हे दलाल आमदार हे सरकारचे, त्या देवेंद्र फडणवीसच्या उशा खालचं मांजूर झालेले ते सगळे मांजर. हा, आणि आता तीन ती गाडी बिगाडी सरकार आता या सतीश चव्हाणला जरी या ठिकाणी या मतदारसंघातून उभं राहायचं असलं तर हा भाजपचाच कार्यकर्ता आहे. कारण अजित दादा मग तुम्ही का गट बदलत नाही? भाऊ भाऊनी खरं सांगितलं, भाऊ जे बोलले ना, तुम्ही का पक्ष बदलत नाही? हा, तुम्ही जर निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही म्हणता की आम्हाला उमेदवारी पाहिजे, आम्हाला उमेदवारी पाहिजे. हा, आता उमेदवारी पाहिजे तर शरद पवार गटामध्ये का जात नाही? हा, सरळ सरळ उघड अपक्ष जर लढले तर हा पूर्ण गरीब समाज त्यांना निवडून आणेल.
म्हणजे सतीश चव्हाण यांनी
आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की आमदार प्रशांत बंबला ही आमच्या गंगापूर खुलताबादची जनता ही नाकारणार यावेळेस.
बरं,
कारण गेल्या पाच पंधरा वर्षापासून या आमदारने काहीच केलेलं नाही. फक्त आमदार यांना पाच वर्ष दिसत पण नाही मतदारसंघात. कोणाला विचारा तुम्ही, काही काही लोकांना माहित एवढं सुद्धा माहित नाही की आपल्या तालुक्याचा आमदार हाय कोण.
मग प्रशांत बंब यांना सतीश चव्हाण टक्कर देऊ शकतात का?
शंभर टक्के. पण कधी सत्य जर असेल, जर अजित पवारला जर सोडलं नाही सतीश चव्हाणनी तरच.
तरच टक्कर.
अजित पवारला जर महायुतीतच आहे ना सतीश चव्हाण बी महायुतीतच आहे, तर समजा शरद पवार गटात जर आले किंवा अपक्ष लढले तर आम्ही त्यांना झेलून धरू ना, पूर्ण जनता झेलून धरेन, कारण आम्ही भाजप सरकारच्या विरोधात आहे.
बरं, कशामुळं झेलून धरताना त्यांना काय कारण त्या पाठीमागे?
महायुती सोडली तर, महायुती सोडली तर
पण त्यांचं काम तर असायला पाहिजे ना अगोदर काय.
काम त्यांचं आहे, कामावरती आम्ही मान्य आहे. जर त्यांनी त्यांनी भरपूर आहे ना हे ब्लॉक गट्टूचे म्हणा अनेक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये काम केले, शेतीचे काम केले, त्याविषयी आम्ही त्यांना दुमत नाही. नेतृत्व चांगलं आहे, पण नेतृत्व जर महायुतीत थांबलं तर आम्ही त्यांना नाकारणार.
नक्कीच काय सांगाल, ते नेतृत्व जर महायुतीत थांबलं तर नाकारणार?
नाही नाही शंभर टक्के नाकारणार ना, कारण आमचा आमचा विरोध सतीश भाऊंना नाही, आमचा विरोध भाजप सरकारला आहे, महायुतीला विरोध आहे. जर सतीश भाऊला आमदार करून जर ती फडणवीसची ताकद जर वाढत असली वाढत असली तर त्याचा फायदा नाही होणार तालुक्यांना, समाजाला. हा
बरं, तिसरं एखादं नाव चर्चेत आहे का पुन्हा? या दोन सोडून
आहे ना, आहे ना. अजून महाविकास आघाडीमध्ये कृष्णा पाटील डोणगावकर आहे, डॉक्टर नील साहेब आहे, संतोष भाई आहे.
किरण पाटील
आणि एवढं करून मनोजदादांनी जर उमेदवार जर दिला तर मग हे सगळे सतीश भाऊ, प्रशांत बंब हे सगळे यांनी सगळ्यांनी नंबर दोनच्या खाली हे करायचं.
किरण पाटील डोणगावकर आहे. सगळे सोडून द्यायचे मग. हा,
काय वाटतं मला जरांगे पाटलांनी द्यायला पाहिजे का उमेदवार?
द्यायला पाहिजे, उघड द्यायला पाहिजे.
नक्कीच आज सर्व समाज ही वाट पाहतोय मनोज दादा आदेशाची.
मुस्लिम समाज सगळं त्यांना मतदान करणार याच्यात काही नाही.
मनोज दादा जो निर्णय घेतील, जो काही निर्णय घेतील, पाडो म्हणले तर मुस्लिम मराठा दलित बांधव सर्व समाज अठरा पगड जाती इकडे बा, यांना कदरले अठरा पगड जाती यांना इकडे बा, सारे आम्ही तुम्हाला सांगतो धुळीच मिळून टाकू.
सगळे एकत्र हा, मनोज दादांनी आम्हाला फक्त उमेदवार दिला तर अठरा पगड जाती स्वतः खर्च होऊन त्यांना मतदान करतील, याच्यात काही दुमत नाही.
मनोज दादांनी फक्त आदेश द्यावा.
आम्हाला कोणत्या पक्षाचे काही घेणं नाही, फक्त मनोज दादा जरांगे पाटील हे सगळ्या समाजाला घेऊन चालतात, त्यांचा आम्हाला उमेदवार चालतो, स्व खर्चाने आम्ही मतदान करायला तयार आहे.
नक्कीच. अं, काय सांगाल तुम्ही आता काहीतरी सांगत होते.
साहेब, आमच्या गावात जायला रस्ता नाही.
अच्छा, कोणतं गाव आहे तुमचं?
तुम्ही स्वतः जर सर्वे करून बघितला, अंमळनेर, अंमळनेर लखमापूर, लोकांना पाणी न्यायला सुद्धा यायला जमत नाही साहेब.
गावातले लोक गावातले लोक अयोध्याला गेले,
पायी चालू शकत नाही, तुम्ही पायी चालू शकत नाही, अशी दूर अवस्था केली रस्त्याची.
अयोध्याला पाठवले.
पूर्ण माती टाकून ठेवली त्या रस्त्यावरती. मोटरसायकल घेऊन जर गेलं तर एकटा माणूस स्लिप होऊन पडतो. काय विकासच नाही साहेब गावातून, काय करता?
तुमचे आमदार तुमच्या गावात कधी येत नाहीत का?
येते फक्त काहीतरी काय मतदानापुरते येते.
येते मतदानापुरते, मतदानापुरते येते पाच वर्षापुरते.
मला सोलर दिलं होतं साहेब, दलित वस्तीत सोलर दिलं होतं, माझ्या घरावर बसवलं होतं. ते सोलर सुद्धा काढून घेऊन गेले साहेब.
कशामुळे घेऊन गेले?
नाही म्हणले ते खराब झालं, आता आता रिपेअरिंगला चालवलं, गायब करून टाकलं. हा, सोलर दिलं होतं, पण दलित वस्तीला सोलर दिलंय म्हण तुम्हाला. हा, तुम्हाला हे करू ते करू, काहीच नाही साहेब अजून नाही.
फोटो काढूस तर देते ते.
फोटो काढूच तर ठेवलं वर्ष दोन.
बरं, क- कोणी दिलं होतं तुम्हाला सोलार?
आपल्या बंब साहेबांनी दिलं होतं. हा, ते सप्ताह होता साहेब इथं, म्हणले ते बाबा लोक आहे ना, त्यांना गरम पाणी आंघोळीला लागत, ते दलित वस्तीला नसलं पाणी तरी चालेल, पण ते आम्हाला द्या.
अच्छा, आणि काढून पण नेलं. अच्छा अच्छा, मग आता चोवीस ला काय परिस्थिती असेल तुमच्या मतदारसंघात?
चोवीस ला आम्ही आमचं बरोबर करू.
बरोबर का?
आम्ही मनोज दादाला एक वेळेस त्यांच्या ते जे उमेदवार देते त्यांना मतदान करू साहेब.
म्हणजे कोणाला बरोबर करणार?
आम्ही
सत्ताधारी करणार का विरोधकाला करणार?
आम्ही आम्ही मनोज दादा सांगते ना त्यांनाच मतदान करणार साहेब.
अच्छा, मनोज दादाने सांगितलं तर तुम्ही दोघाला बी सरळ करणार.
<laughs>
आपल्यासोबत अजून बरेच जण आहेत, आपण त्यांची सुद्धा चर्चा करणार आहोत. फिरवा ना राऊंड. बरं, या इकडून स्टॉप करा.
नाही, ऐकून या.